नमस्कार मित्रांनो, मी Jayesh वजेकर, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळच्या अकरा वाजलेत आणि मित्रांनो आज आपण आलो आहे फिशिंगला. बऱ्याच दिवसानंतर आपण फिशिंगला आलो आहे मित्रांनो. पाणी मस्त भरलं. आज आपण समुद्रावर पोचलो. इकडं बघताय समुद्रावर पोचलो इकडं आणि आपल्यासोबत आहे संजय. संजय आणि मी आलोय, दोघे जणच आज आलोय. वातावरण खूप छान आहे आज, पावसाचं वातावरण वातावरण नाही अजिबात. पण मित्रांनो सीन काय माहिती आहे, इकडे जाले आहे ना, सगळीकडे जालेच जाले टाकलेत. तुम्हाला दिसतंय का माहिती नाही, बघा सगळ्या बाजूला ना जाले जाम टाकलेत, या बाजूला या बाजूला. आणि आपल्याला गले टाकायला पण जास्त जागा नाही सोडले. तर तरी बघू आज आपण फिशिंग करणार आहोत आपण रॉडने, बघू आज आपल्याला मच्छी लागते काय. मित्रांनो आता साडे अकरा वाजलेत, आपला सगळा आहे ना सेटअप रेडी केला. इकडे बघता आपला रॉड आहे ना पूर्ण आता ओके आहे, सेटअप केला आपला. आणि या बाजूला पाठीमागे पण आता संजय आहे, तो पण त्याने पण रॉड रेडी करून आता त्याने सुरुवात केली, बेट फिशिंग करते तो पण. आणि मी पण आज बेट फिशिंगच करणार आहे. तर मित्रांनो इकडे बघताय आपण आज बेट फिशिंगसाठी आणलेत बागडे, इकडे आणलेत, त्या बाजूला पण ठेवलेत बागडे. गली जाम अडकतात त्याच्यामुळे आहे ना गली तोडावं लागतं, तर निघत नाही लवकर. आणि बराच उशीर झाला आपल्याला, अजून काय एक पण नाही मासा लागला. बघू अजून आपण बरंच फिशिंग करायची आहे आपल्याला अजून. तर इकडं संजय आहे, संजय पण हसतोय. मासात नाही लागत, बाईट पण नाही जास्त देत. तर चला अजून बघूया आपल्याला आज मच्छी लागते की नाही. मच्छी लागली नाही लागली तरी पण हा व्हिडिओ अपलोड करेनच मी. आता आपण केला स्पॉट चेंज. आता आपण आहे ना तिकडे पार्टी म्हणजे संजय आहे ना तिकडे त्याच्या बाजूला आपण आपण फिशिंग करत होतो, तिथून आपण थोडासा ना बाजूला आलो होतो या बाजूला. आता या बाजूला आहे ना जाम झाले टाकले, त्याच्यामुळे त्यासाठी टाकायला का जमणार नाही गल. तर आता आपण आहे ना या बाजूला इकडे टाकले बघा. आता बघू इकडे काय लागतंय. जाम ऊन झालं मित्रांनो, जाम ऊन लागतंय. मित्रांनो दुपारचा दीड वाजलाय आणि मित्रांनो आहे ना आपल्याला अजूनपर्यंत एक पण नाही मासा लागला. अक्षरशः कंटाळलं.
मेन सीन काय माहिती आहे, या चारी बाजूला आहे ना, या बाजूला सर्व जाले टाकलेत, त्याच्यामुळे आहे ना माशांचं काही जास्त हेच नाही, बाईटच नाही कुठंच. त्याच्यामुळे आता आम्ही कंटाळलो अक्षरशः. आणि आता आम्ही आहे ना पुन्हा एकदा जागा चेंज करतो. आता बघू ह्या पाठीमागं इकडे जाऊ, तिकडे काय लागतंय का बघू आता. मित्रांनो दुपारचे दोन वाजलेत आणि मित्रांनो आता आपण बेट फिशिंग करायचे थांबवले. भरपूर वेळ झाला, काय एक पण आपल्याला मासा लागला, काय समजत नाही काय झालं आज. तर मित्रांनो आता आपण आहे ना शेवटचा ट्राय म्हणून आपण इकडे मासा घेतला बघा, रबरचा सेड आहे. आता आपण आहे ना स्पिनिंग करणार आहोत आपण या माशाने. तर इकडचं पाणी एकदम मस्त छान पाणी आहे सर, निवळ निलाचार पाणी आहे. तर इकडे आता थोडीशी आपण स्पिनिंग करू आणि बघू, जर आपल्याला भेटला तर ठीक आहे, नाहीतर मग दहा बारा कास्टिंग करू आणि जाऊ आपण घरी.
तीन वाजलेत, चाललोय घरी. संजयची हालत बघा, संजयची काय माझी पण हालत बघा कसली जबरदस्त झाली. जाम वेळ गेला, अकरा साडे अकरा वाजता आपण पोचलो होतो इथे. एक पण ना मासा लागला. गली जाम तुटल्या, जाम अडकत होत्या. स्पिनिंग पण केलं, स्पिनिंगमध्ये पण काय नाही भेटला. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच संपवू आपण. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नशिबाची गोष्ट असते, मच्छी लागते कधी नाही लागत. आज नाही लागले आपल्याला. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.